राळेगाव तालुक्यातील राळेगावच्या कोची येथे गेल्या 1.5 वर्षांपासून दूषित पाणी पुरवठा होत आहे. आरोग्य धोक्यात टाकून ग्रामस्थ दूषित पाणी पित आहेत. काही केल्या कुणीही लक्ष देण्यास तयार नसल्याने नागरिक चांगले संतप्त झाले आहे. दरम्यान राळेगाव येथे आमदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी आयोजित केलेल्या जनता दरबारात ग्रामस्थ धडकले. आमदार साहेब, तुम्हीच पाणी पिऊन दाखवा असा आग्रह गावकऱ्यांनी धरला. तालुक्यातील कोची येथे गेल्या 1.5 वर्षापासून दूषित पाणी पुरवठा होत आहे. आरोग्य धोक्यात टाकून संपूर्ण ग्रामस्थ दूषित पाणी पित आहे. काही केल्या कुणीही लक्ष देत नसल्याने नागरिक चांगले संतप्त झाले. राळेगाव येथे आमदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी आयोजित केलेल्या जनता दरबारात ग्रामस्थ धडकले. आमदार साहेब, तुम्हीच दूषित पाणी पिऊन दाखवा असे आवाहन करण्यात आल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. कोची येथील ग्रामस्थांना मिळणाऱ्या पाण्याने कपडे आणि भांडी सुद्धा धुणेही अशक्य आहे. हीच पाणी पिण्याची वेळ गावकऱ्यांवर आलेली आहे. संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी आमदार डॉक्टर प्राध्यापक अशोक उईके यांच्या सुरू असलेल्या जनता दरबारात धडक दिली. शंकर जवादे आणि सचिन गोफणे यांनी एका बाटलीत दूषित पाणी आणून आमदारांसमोर पिऊन दाखविले आणि आमदारांना देखील ते पाणी पिऊन दाखविण्याची मागणी केली. आमदारांनी ते पाणी पिण्यासाठी नकार दिला. लवकरच संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचित करून गावात शुद्ध पाणी पुरवठा करण्यात येईल असे आश्वासन दिले. मात्र त्यावर गावकऱ्यांचे समाधान झाले नाही. दूषित पाण्यामुळे गावातील अनेक जण रोगग्रस्त झाले आहेत. अनेकांना यापूर्वी पाण्यातून संसर्ग झाला होता, तरी देखील नागरिकांना पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळू शकले नाही.